जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100. खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
टीम आणि दोन आमचे जे आहेत, महादेव काकडे आणि ध्रुवा चौरे, त्यांचा पण आम्हाला खूप मोठा सपोर्ट आहे. त्याच्यानंतर मी एक झाड चित्रपटावर, म्हणजे झाड करत असतानाच एक कविता लिहिली होती. ते कविता बोलून मी संपवतो. कवितेचं नाव आहे आई मला फुलू दे. कवितेचं नाव आहे आई मला फुलू दे. तर ती आई म्हणजे कोण? तर आई म्हणजे आपण सर्वजण, ही धरती माता. आणि फुलू दे, ते फुल म्हणजे कोण? ते कळी. आई मी एक कळी आहे, तू मला फुलू दे, तू मला फुलू दे. आई मला पाणी घाल, आई मला खत घाल, आई मी एक कळी आहे, तू मला फुलू दे, तू मला फुलू दे. आई माझ्या भोवती काटे आहेत. ती कळी, छोटंसं बाळ, छोटंसं रोपटं, ते आपल्या आईला उद्देशून सांगतंय की आई माझ्या भोवती काटे आहेत, तरी पण मी त्यांना घाबरणार नाही. आई मी कळी आहे, तू मला फुलू दे, तू मला फुलू दे. ती कळी शेवटी काय म्हणते आणखी की आई मला तुला पाहायचंय. ती छोटंसं बाळ ते आणखीन गर्भातच आहे, त्या मातीच्या गर्भातच आहे, आणखीन धरती मातेचंच आहे, तरी पण आपल्या आईला उद्देशून सांगतं की आई मला तुला पाहायचंय, आई मला तुझ्यासोबत राहायचंय, आई मी एक कळी आहे, तू मला फुलू दे, तू मला फुलू दे. पुन्हा काय म्हणते ती कळी, छोटंसं रोपटं काय म्हणतं, ते झाड काय म्हणतं की आई मी तुझं हसू आहे, आई मी तुझं रडू आहे, आई मी एक कळी आहे, तू मला फुलू दे, तू मला फुलू दे.
पुन्हा आणखीन ती कळी आपल्या आईला उद्देशून सांगते की मी रडू आहे, हसू आहे, मला तुझ्यासोबत जगायचंय, मला तुझ्या मांडीवर खेळायचंय, म्हणजे त्या धरतीवर खेळायचंय. ते झाड आपल्या आईला उद्देशून सांगते. किंवा जी गर्भात बाळ असतं ते बाळ आपल्या आईला जसं उद्देशून सांगतं की आई मला जगू दे, आई मला फुलू दे, म्हणजे मला जन्माला येऊ दे, आई मला मारू नकोस. या सर्व संदर्भात ती कळी आणि ते छोटंसं बाळ आपल्या आईला उद्देशून सांगते की आई तू मला, हा आई मी तुझ्यावर खूप प्रेम करेन, आई मी तुझा खूप आदर करेन, आई मी एक कळी आहे, तू मला फुलू दे, तू मला फुलू दे. पुन्हा जाता जाता कळी ती आपल्या आईला काय उद्देशून सांगते की आई तू मला मारू नकोस. आई म्हणजे ह्या सर्व आपल्या आपल्या सर्व या धरतीवरचे जेवढे माणसं आहेत, जेवढं प्राणी आहेत त्यांना ते छोटंसं रोपटं उद्देशून सांगते की आई तू मला मारू नकोस, आई तू मला भिवू नकोस, आई मी एक कळी आहे, तू मला फुलू दे, तू मला फुलू दे. आणि शेवटी ती कळी, ते झाड आपल्या आईला उद्देशून सांगते. काय उद्देशून सांगते की आई ज्यावेळेस मी फुलेन त्यावेळेस मी तुझं आणि बाबाचं नाव रोशन करेन, आई मी एक कळी आहे, तू मला फुलू दे, तू मला.